नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर भूत यांचा वेगाचा बादशाह सर्जा आणि सुंदर. तर मित्रांनो, सर्जा आणि सुंदर आता कोणत्या मैदानात येतील, कोणत्या मैदानात दिसणार हीच आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. उद्याच्या मैदानात सर्जा दिसेल की सुंदर दिसेल, पण कोणत्या मैदानात हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. मित्रांनो, कालच झालेल्या नेवरी मैदानात सर्जाने रितसर पळून एक नंबर केला होता. त्याच्यानंतर आपला सर्जा आता कोणत्या मैदानात येणार तसेच सुंदर हेच आपण जाणून घेऊया. उद्या वार रविवार दिनांक एकोणीस मे रोजी श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. हे मैदानाचं ठिकाण आहे मौजे वाठार, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीय पंच्याहत्तर, तृतीय पंचावन्न, चतुर्थ पंचेचाळीस, पंचमला पस्तीस, षष्टमला पंचवीस असे मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. या मैदानात बरेच टॉप नंदी येणार आहेत. त्यात मित्रांनो आपला सर्जा की सुंदर येणार. तर मित्रांनो, या मैदानात वाठार मैदानात उद्याच्या मैदानात सर्जा देखील येणार आहे आणि सुंदर देखील येणार आहे. म्हणजेच काय, रणजित सरांचे दोन्ही खोंड, टॉपचे खोंड सुंदर आणि सर्जा हे उद्याच्या वाठार मैदानात पलताना दिसणार आहे. मित्रांनो, सर्जा आणि सुंदरचं पैराचं देखील नियोजन झालं होतं. खरं तर उद्याच्या वाठार मैदानात सर्जा आणि सुंदर ही घरचीच गाडी पळणार होती, घरचाच साज पळणार होता. पण मित्रांनो, हे आता नियोजन कॅन्सल झालेलं आहे. दोन्ही नंदींचे दोन्ही वेगवेगळे टॉपचेच पैरे झालेले आहेत. उद्या सर्जाचा पैरा पैरा देखील वेगळाच असणार आहे, सुंदरचा पैरा देखील वेगळाच असणार आहे. त्याची मी व्हिडिओ नक्कीच संध्याकाळी कन्फर्म शंभर टक्के आणि खात्रीशीरच घेऊन येणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.